वेगवेगळ्या व्यासपीठावर जिथं संधी मिळेल तिथं हे दुखणं मांडतात. आता या कामाला अधिक गती द्यायची असेल तर आपल्याला बसून काही कार्यक्रम घ्यावा लागेल, त्याची अंमलबजावणी करावी लागेल. या सगळ्या ज्या जाती आहेत, गोंधळी असेल, जोशी असेल, बागडे असेल, वासुदेव समाज असेल, बंजारा असेल, या सगळ्यांच्या प्रश्नाची मांडणी करून एक सविस्तर टिप्पणी ही तयार करण्याची गरज आहे. ती अनेकांच्याकडे आहे, पण ती एकत्रित करूया. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी आत्ताच आधीच्या सरकारांनी सांगितलं की लोकशाहीमध्ये निवडणुका या अत्यंत महत्त्वाच्या असतात आणि ते आता नजीक आल्या, मग ते देशाची असो, राज्याची असो. या निवडणुकीमधून अशा विचाराला साथ देणाऱ्यांच्या हातात सत्ता देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते काम आपण करायचं आहे. आणि ते काम केल्याच्या नंतर ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली त्यांच्या हातात या सगळ्या प्रश्नाचं गाठोडं हे त्यांच्यापुढं मांडायचं आणि संघटनेच्या शक्तीच्या जोरावर सातत्य ठेवून आज हा प्रश्न सुटला, उद्या तो राहिला, परवा सोडून घेतला, या प्रकारची चिकाटी ही दाखवून या प्रश्नांची सोडवणूक करून घेणं ही तुमची माझी जबाबदारी.